आहे. आम्ही ज्याला मोठ्या विश्वासाने निवडून दिलं तो आमच्याकडे एकदाही फिरकला नाही. फक्त भाषण करायचा की आमच्या हिरड्याचा कारखाना झाला पाहिजे, वन औषधीचा प्रोजेक्ट निर्माण झाला पाहिजे, पण प्रत्यक्षात तर काही करायचे नाही. आपण ज्या खासदाराला मागच्या पंचवार्षिकमध्ये बहुमताने इथून जुन्नर शहरातून मतदान केलं, ते निवडून गेल्यानंतर जुन्नर शहरामध्ये किती वेळा आले? आम्ही मुस्लिम समाजाबरोबर जेव्हा बसलो होतो ते म्हणाले की आम्ही एवढं धोधो मतदान केलं, आमच्या खिशातल्या सर्व तरुणांनी 6 लाख रुपये खर्च करून ईदचा कार्यक्रम ठेवला, पण खासदार साहेब किती विनवण्या केल्या, कार्यक्रमाला आले, 2 मिनिटं बोलले, पण लगेचच गेले आणि पलीकडच्या एखाद्या त्यांच्या नातेवाईकाच्या घरामध्ये जेवत बसले. आम्ही सांगत होतो की आमच्या समाजाबरोबर थांबा, आमच्यामध्ये जेवा, आमच्यामध्ये थोडासा वेळ घालवा, पण त्यांना लोकांमध्ये रस नाहीये. लोकांमधून जो माणूस निवडून देतो तो लोकसभेत जातो आणि वरिष्ठ पातळीवर जो तत्वज्ञान ज्या भारत देशाला घडवण्यामध्ये करतो त्याला राज्यसभेवर पाठवलं जातं. लोकांमधून जो माणूस निवडून गेला त्याने लोकांकडे सपशेल पाठ फिरवली, विकास कामामध्ये कुठलंही काम केलं नाही, हे सर्व जनतेला आता अवगत झाले. त्यामुळं या निवडणुकीमध्ये वेगळं काय सांगायची गरज राहिली असं मला तरी वाटत नाही.